व्हिडिओ बघणाऱ्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय शिवराय, सप्रेम जय श्रीराम. तब्येत झपाट्याने सुधारत आहे. ॲक्सिडेंटमध्ये ज्या जखमा झाल्या होत्या त्या आता पूर्णपणे बऱ्या होत आलेल्या आहेत आणि आपण परत एकदा आपलं काम झपाट्याने सुरू केलेलं आहे. मित्रांनो, हाच एक महत्त्वाचा अपडेट तुम्हाला द्यायचा होता आणि आज एका अत्यंत महत्त्वाच्या विषयावर आपल्याला थोडंसं बोलायचं आहे. आता अर्थात थंबनेल बघून आणि टायटल बघून तुम्हाला समजलं असेलच की आपण रोहित पवार, Supriya Sule, Sharad Pawar यांच्या बाबतीत बोलणार आहोत. आता घटनाच तशी घडलेली आहे. अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे की राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे अहिल्यानगरचे जिल्हाध्यक्ष आणि माजी महापौर, ज्यांचं नाव अभिषेक कळमकर असं आहे, या अभिषेक कळमकर यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे आणि हा गुन्हा साधा सुधा अजिबात नाही, तर हा गुन्हा आहे बलात्काराचा. एका पंचवीस वर्षीय तरुणीला शाळेमध्ये नोकरी लावून देतो असं आमिष दाखवलं आणि तिला घुमवलं, तिला आपल्या प्रेमाच्या जाळ्यात ओढलं आणि तिच्यावर बलात्कार केला, असा यांच्यावर गुन्हा दाखल, आरोप दाखल झालाय. आता अनेक जणांना हा प्रश्न पडला असेल की ती पोरगी जी पंचवीस वर्षांची आहे ती इतकी दुधखुळी आहे का, ती इतकी बावळट आहे का, तिला अक्कल नाही का, असं कसं कोणी येईल आणि अत्याचार करून जाईल नाही का, असा प्रश्न अनेकांच्या मनामध्ये येणं साहजिक आहे. पण या घटनेमधला, या गुन्ह्यामधला एक मोठा खुलासा समोर आलेला आहे. तो काय, तर या अभिषेक कळमकरने त्या तरुणीवर अत्याचार करण्या अगोदर तिला गुंगीचं औषध दिलं होतं, तिला बेशुद्ध केलं होतं आणि मग बेशुद्ध जेव्हा ती झाली त्याच्यानंतर या अभिषेक कळमकर म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या जिल्हाध्यक्षाने अहिल्यानगरच्या त्या तरुणीवर ती बेशुद्ध झाल्यावर बलात्कार केला. या घटनेवर अख्खी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट मूग गिळून गप्प बसलेली आहे. एरवी महिलांचा सन्मान, महिला सशक्तीकरण ह्यावर मोठमोठे तारे तोडणाऱ्या सुप्रिया सुळे या प्रकरणावर काहीही बोलायला तयार नाहीत. त्याचं कारणही तसंच आहे, स्पष्ट आहे. ही काही पहिली घटना आहे का यांच्या पक्षातली, यांच्या गटातली? अजिबात नाही. या अगोदर देखील मेहबूब शेख, ज्याला सुप्रिया सुळे आपला भाऊ मानतात, त्याच्यावर देखील असे विनयभंगाचे, बलात्काराचे गुन्हे दाखल आहेत. त्या प्रकरणावरही, त्या गोष्टीवरही यांच्यातर्फे कोणीही काहीही बोललेलं नाही. सध्या रोहित पवार सारख्या प्रेस कॉन्फरन्स घेऊ लागले. अजितदादा यांचा जो दुर्दैवी मृत्यू झालेला आहे त्या बाबतीमध्ये नानाविध प्रश्न उपस्थित करत आहे आणि चक्क नागरी उड्डयन मंत्री जे आहेत त्यांचा राजीनामा मागत आहेत. इतरांचे जेव्हा राजीनामे हे लोक मागतात तेव्हा आपल्याच पक्षातली ही जी घाण आहे ही यांना दिसत नाही का? त्या अभिषेक कळमकरला आपल्या पक्षातून हे कधी हाकलणार आहेत? आणि प्रश्न हा महत्वाचा यासाठी आहे की मीडिया सुद्धा गप्प आहे. मीडियापैकी आपला मेनस्ट्रीम मीडिया जो आहे, जे स्वतःला मोठमोठे संपादक म्हणून घेतात, पत्रकार म्हणून घेतात, मिरवतात, या लोकांपैकी एकानेही Supriya Sule, Sharad Pawar किंवा रोहित पवार यांना अहिल्यानगरच्या त्या घटनेवरून एक प्रश्नही विचारलेला नाही का? <clears throat> कारण सर हे सगळे चहा बिस्किट आहेत, हे पोसलेले आहेत सगळे पवारांनी. भाऊ तोरसेकर म्हणतात त्याप्रमाणे पवारांनी पत्रकारांचा जनानखाना बनवून ठेवलेला आहे. आता जनानखान्यातल्या ज्या असतात त्या आपल्या मालकाच्या विरोधात तर कधी जाणारच नाहीत ना, त्यामुळे हे सगळे चिडीचूप आहेत. सुप्रिया सुळे एरवी खूप मोठ्या मोठ्या गोष्टी बोलून जातात. मला सगळं कळतं, मी किती महान आहे हे दाखवण्याचा, मिरवण्याचा त्यांचा नेहमी प्रयत्न असतो. मग आता मोठेपणा घेऊन अभिषेक कळमकरला या हाकलणार आहेत का पक्षातून, की त्यावर सुद्धा पांघरूनच घालायचं आहे? मूळ मुद्दा हा आहे की असली घाण ही समाजात असताच कामा नये, पक्षाचा तो विषयच सोडा. विचार करा तुम्ही, या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये दर तासाला ऐंशी पेक्षा जास्त गुन्हे घडतायत आणि त्या गुन्ह्यांमध्ये सर्वाधिक प्रमाण हे महिलांच्या बाबतीत जे गुन्हे घडत आहेत त्या बाबतीत आहे.
आता अनेक जण प्रश्न करतील की गृहमंत्री काय करतायत, देवेंद्र फडणवीस काय करतायत. देवेंद्र फडणवीस यांच्याकडून परवानगी घेऊन कळमकरनं हे कृत्य केलेलं नाहीये. एवढी डेअरिंग होते कशी? कारण यांना पाठिंबा आहे, यांना सपोर्ट आहे, त्यांना माहिती आहे आपण काहीही केलं तरी आपल्या मागे जी बॅकिंग आहे त्या बॅकिंगमुळे आपल्याला काहीच त्रास होणार नाहीये. रोहित पवार नाही का बारामती ॲग्रोचा घोटाळा केला, शिखर बँकेचा पंचवीस हजार कोटी रुपयांचा घोटाळा केला, ईडीच्या चकरा मारून आले, तरी सुद्धा अजूनही उजळ माथ्याने हिंडत आहेत आणि अत्यंत निर्ढावलेपणाने इतरांचे राजीनामे मागत हिंडत आहेत. तर रोहित पवार यांना जर आता असं वाटत असेल की आता अजितदादानंतर मीच मीच मोठा, तर मग रोहित पवार यांनी स्टँड घ्यावा आणि अभिषेक कळमकर या प्रकरणावर भाष्य करून दाखवावं. हिंमतच होत नाही ह्या लोकांची, अजिबातच हिंमत होत नाही. पवार साहेबांची प्रकृती बिघडलेली आहे. पवार साहेब रुबी हॉल क्लिनिकला ऍडमिट आहेत. म्हणजे गेल्या आठवड्यात ही तिसरी वेळ आहे त्यांची ऍडमिट होण्याची. त्यामुळे त्यांच्या प्रकृती अस्वास्थ्यामुळे साहजिक आहे ते यावर भाष्य करणार नाहीत. असंही शरद पवार साहेब कधीही असल्या प्रकरणांवर भाष्य करतच नाही. ते उद्या असंही म्हणू शकतात की अभिषेक कळमकरला मी ओळखतच नाही. बरं, या अभिषेक कळमकरची आणखी एक दुसरी बाजू जाणून घ्या. उद्धव ठाकरेंसोबत यांचे खूप नजीकचे संबंध आहेत बरं का. तुम्ही थोडं जर रिसर्च केला, तुम्ही थोडा जर सर्च केला, तुम्हाला गुगलवर, इंटरनेटवर उद्धव ठाकरेंसोबत कळमकरचे फोटो दिसतील. आता प्रश्न असा निर्माण होतो की हा जो सकाळचा नऊचा भोंगा आहे, जो वाह्यात गोष्टींवर नेहमीच निरर्थक बडबड करत असतो, तो भोंगा या प्रकरणावर वाजणार आहे की नाही? तर याचं उत्तर आहे नाही. कारण भोंग्यावर सुद्धा अशा प्रकारचे गुन्हे दाखल आहेत. स्वप्ना पाटकर प्रकरण आठवून बघा, गुंड लावले होते माग त्यांच्या त्यांच्या घरावर दारूच्या बाटल्या फेकून मारल्या होत्या, काचेच्या धमक्या दिल्या होत्या, घाणघाण शिव्या दिलेल्या होत्या. मुळात हे लोक महिलांचा, स्त्रियांचा अजिबातच सन्मान करू शकत नाहीत, करतच नाहीत. मग हे प्रत्येक वेळी आपल्या प्रचार सभेमध्ये, भाषणांमध्ये प्रभू शिवरायांचं नाव का घेता?
आता ह्या राष्ट्रवादीवाल्यांना हा प्रश्न विचारणं गरजेचं झालेलं आहे की एरवी नेहमी तुम्ही शिवशाहू फुले आंबेडकर यांच्या नावाचा जप करत असतात, आमच्यावर त्यांचे संस्कार आहेत, त्यांच्या शिकवणीनुसार आम्ही वागतो असं म्हणतात, मग आता ती शिकवण तुमची कुठे गेली? ती जी कोणी मुलगी आहे जिच्यावर गुंगीचं औषध वापरून अत्याचार करण्यात आला, ती कोणाची तरी बहीण असेल ना, कोणाची तरी लेक आहे. इतर वेळी महाराष्ट्रातली तमाम जनता भावाबंधूंसारखी आहे असं आरडाओरडा करत हे लोक हिंडतात, मग आता कुठे गेला तुमचा तो बंधू धर्म? दाखवा ना, या की समोर. एक पण असा नाहीये उबाठा गटामध्ये म्हणा किंवा <clears throat> पवारांच्या पक्षामध्ये जो या प्रकरणावर परखडपणे बोलेल. सुळे बोलणार नाहीयेत, राऊत बोलणार नाहीयेत, रोहित पवार पण बोलणार नाहीयेत, कारण ह्यांना सध्या फक्त राज्यसभा कॉन्सन्ट्रेट करायची. काहीही करून पवार साहेबांना परत एकदा राज्यसभेवर पाठवण्यासाठी यांची सगळ्यांची धडपड चालू आहे. रोहित पवार यांनी सुद्धा स्पष्ट सांगितलं ना की देशाला पवार साहेबांची गरज आहे म्हणे, या राज्याला पवार साहेबांची गरज आहे, त्यामुळे पवार साहेबांनी राज्यसभेवर जाणं अत्यंत गरजेचं आहे आणि आमची सगळ्यांची इच्छा आहे की साहेबांनी जावं. काय गरज आहे हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. हे अभिषेक कळमकर सारखे बलात्कारी अत्याचारी अजून बनवायचेत का? आणि जर नाही तर मग घ्या ऍक्शन, करा कारवाई. अजूनही कळमकरला पक्षातून बेदखल करण्यात आलेलं नाहीये. विचार करा तुम्ही, हे एका पक्षाचे जिल्हाध्यक्ष, अर्थात तो पक्ष आता धुळीत मिळालेला आहे, त्यांचं अस्तित्व संपण्याच्या मार्गावर आलेलं आहे, तरी सुद्धा एका पक्षाचा जिल्हाध्यक्ष जो की शहराचा माजी महापौर राहिलेला आहे, अशा व्यक्तीने असे गुन्हे केलेले आहेत आणि वरतून हे लोक लोकशाहीच्या नावानं ढोल पिटत बसतात. दाखवा ना आता लोकशाही या की समोर. हीच लोकशाही आहे का? याला लोकशाही म्हणत नाहीत, याला अंडेलशाही म्हणतात. हम करे सो कायदा ह्या प्रवृत्तीने वागणारे कळमकर सारखे जे आहेत ते खरेच समाजद्रोही आहेत. पण हे उघड सत्य पवार मान्य करतील का, हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न. बघूया काय या प्रश्नाचं उत्तर देतो की नाही. आम्हाला तर अजिबातच खात्री नाहीये किंवा अपेक्षाही नाहीये की पवार यावर काही भाष्य करतील म्हणून. त्याचं कारण आहे, अशा घटनांकडे सोयीस्कर डोळेझाक करणे ही यांची जुनी सवय आहे. अर्थात अनेक राजकारण्यांची ही सवयच असते. आता एक प्रश्न यांना विचारावा असा वाटतो, आपलं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं पाहायचं वाकून हे कुठपर्यंत चालणार आहे? आणि हे फक्त तुमच्यासाठीच का, की फक्त तुम्हीच साळसूद आहात, सभ्य आहात, सज्जन आहात आणि बाकी सर्व दुनिया ही असभ्य आहे, असं काही आहे? एरवी संस्कृती टिकवण्याचे, संस्कार टिकवण्याचे मोठमोठे वाक्य वापरले जातात यांच्याकडून. आता कुठे गेली संस्कृती? आता कुठे गेले संस्कार? दाखवा ना, वाट बघतोय ना महाराष्ट्र. एरवी म्हणता ना महाराष्ट्राच्या मनात काय आहे, महाराष्ट्राच्या मनात हे आहे, महाराष्ट्राच्या मनात ते आहे. महाराष्ट्राच्या मनात आज आहे की ती जी घटना घडली अहिल्यानगरची, त्यावर ह्यांनी आता ऍक्शन घ्यावी. बघू महाराष्ट्राचं मन यांना कळतं की नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, यांना महाराष्ट्राचं मन कळेल? सर्वसामान्य लोकांचे प्रश्न यांना जाणवतील? शक्यता तर कमी आहे, तरी सुद्धा भरोसे पे दुनिया कायम है असं म्हणतात. ठीक आहे, काळ या प्रश्नाचं उत्तर देईलच, वाट बघायला हरकत नाही. तुम्हाला या बाबतीमध्ये काय वाटतं कमेंटमध्ये निश्चित कळवा. जाता जाता एक छोटीशी विनंती आहे, आपलं जे सेवा कार्य आपण करत आहोत शेतकऱ्यांसाठी, कॅन्सरग्रस्त रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांसाठी, गरीब विद्यार्थ्यांसाठी, आपल्या हिंदू माता बंधू भगिनी यांच्यासाठी, ते कार्य इथून पुढे देखील आपण अविरत चालूच ठेवलेलं आहे, चालूच ठेवणार आहोत. आणि या सत्कर्मामध्ये आपलं सहकार्य आणि योगदान असावं हीच निर्मळ प्रांजळ कळकळीची विनंती. तेव्हा दिल्या गेलेल्या G Pay Phone Pay क्रमांकावर आपल्या इच्छेनुसार मर्जीनुसार आपल्याला जे योगदान देता येईल अवश्य द्या. ट्रान्झॅक्शन केल्यानंतर त्याचा स्क्रीनशॉट आम्हाला व्हॉट्सअपवर नक्की शेअर करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.